मार्केट यार्ड येथे मागील भांडणाच्या रागातून एकाच्या गळ्यावर कोयत्याने केले वार, चौघांवर जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील मार्केट यार्ड येथे मागील भांडणाच्या रागातून एकाच्या गळ्यावर कोयत्याने वार केल्याची घटना घडली आहे. याबाबत रुखसाना शबीर इनामदार, वय वर्ष पन्नास, राहणार इंदिरानगर, सोलापूर यांनी जेलरोड पोलिसात फिर्याद दिली आहे. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील मार्केट यार्ड येथे फिर्यादीचा मुलगा इम्रान शब्बीर इनामदार हा हमालीचे काम करीत होता. त्याच्या ओळखीचे अक्षय सीताराम कांबळे, दर्शन मनोज सराफ, दोघेही राहणार इंदिरानगर, सोलापूर, भैया सर्वदे राहणार जुना विळी घरकुल, सोलापूर, बसू शिंदे राहणार सोलापूर यांनी संगनमत करून मागील तीन महिन्यापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादीचा मुलगा इम्रान इनामदार यास शिवीगाळी करून लाथाबुक्क्याने मारहाण केले. अक्षय सीताराम कांबळे याने पोते कापण्याच्या कोयत्याने फिर्यादीच्या मुलाच्या गळ्यावर वार करून त्याला गंभीर जखमी केले आहे. म्हणून चारही आरोपींविरुद्ध जेलरोड पोलिसात दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पी एस I Amol Dhere हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.